राम राम मंडळी. देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे काय त्यांच्या विरुद्ध तीन नेत्यांनी जे काय त्यांच्याच पक्षातल्या तिघांना कशा प्रकारे उत्तर दिलं हे आपण बघत असाल मित्रांनो. काल देवेंद्र फडणवीस साहेबांच्या अनेक चॅनलवर वेगवेगळ्या मुलाखती झाल्या आणि जे काय त्यांनी बटेंगे और कटेंगेच्या विरुद्ध पंकजाताई मुंडे, अशोक चव्हाण साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस या लोकांनी जे काही विरोध करण्याचा प्रयत्न केला होता त्याला कशा प्रकारे सडेतोड उत्तर दिलं मुलाखतीमधून आणि एक लाईन क्लिअर केली हे आपण बघितलं असेल मित्रांनो. ह्याच संदर्भात मी आपल्या संग चर्चा करू इच्छितो. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. काल बरेच TV चॅनलवर हिंदी, मराठी, हिंदीच्या बहुतेक हिंदी, इंग्लिश देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मुलाखती प्रसारित झालेल्या आपण बघितल्या असेल मित्रांनो. नसल्या बघितल्या तर बघून घ्या. त्यांचे जे उत्तर आहे ते कशा प्रकारे आपल्याच लोकांचे दात घशात घातलेले त्यांनी बघितलं असेल. काल 2 दिवसापासून पंकजाताई मुंडेंचं जे वक्तव्य येत होतं, बटेंगावर कटेंगेचा धारा महाराष्ट्रात नाही वगैरे, ते वेगळ्या लँडची घोषणा आहे वगैरे वगैरे, आणि आपल्याच नेतृत्वाविरुद्ध एक प्रकारची नाराजी म्हणा किंवा एक प्रकारचे विरोधी सूर लावला होता, त्याला कसं देवेंद्र फडणवीस साहेबांनी सडेतोड उत्तर दिलं हे आपण ह्या मुलाखतीमध्ये पाहू शकता मित्रांनो. तसं पाहिलं तर त्यांचे एक सहकारी अजित दादा पवार यांनी तर सरळ सरळ त्यांचे त्याला विरोध केलेला आहे बटेंगावर कटेंगेला. योगी साहेबांनी किंवा नरेंद्र मोदी साहेबांनी जी काही एक प्रचाराची दिशा ठरवलेली आहे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे, बटेंगे तो कटेंगे, हे जे काही सांगितलेलं आहे आणि त्याची खरी गरज आज महाराष्ट्राला कशा प्रकारे आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं. जे काही वोट जिहाद म्हणा, वोट जिहाद झालेला होता 2024च्या लोकसभाच्या निवडणुकीमध्ये, त्याचे उदाहरणं त्यांनी अनेक वेगवेगळ्या प्रकारचे दिलेले आपण बघितलं असेल. त्याचं ठळक उदाहरण मालेगावच्या म्हणजे धुळे लोकसभेचं त्यांनी दिलं. एकट्या मालेगाव मतदारसंघामध्ये, मालेगावच्या शहरामध्ये 1,95,000 मतं महाविकास आघाडीच्या उमेदवारावर पडले आणि जी काही 1,95,000-96 हजाराची जी आघाडी होती भाजपाच्या उमेदवाराला ती एका मतदारसंघामध्ये संपली आणि 2 का 3 हजार मतांनी काँग्रेसचा उमेदवार निवडून आला, छो बाबा छो म्हणून. हे ते एक उदाहरण देऊन ते वोट जिहादचं उदाहरण सांगतात, त्याच्यावर टीका केली जाते का असं कसल्या प्रकारचे वोट जिहाद असतात का, आणि अनेक प्रश्नाची उत्तरं त्यांनी त्या मुलाखत दिलेली. सगळ्यात मला आवडलेलं उत्तर म्हणजे शरद पवार साहेबांनी राहुरीमध्ये जे काही त्यांना सांगितलं होतं पक्ष फोडणाऱ्यांना पक्ष उभा करता येत नाही वगैरे वगैरे, आणि देवेंद्र फडणवीसवर टीका केली होती. देवेंद्र फडणवीस साहेबांनी कशा प्रकारे आमचे म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांचा आमचा पक्ष फोडला याचं त्यांनी त्या सभेमध्ये त्यांनी ते सांगितलं होतं राहुरीच्या प्राजक्त तनपुरे यांच्या प्रचार सभेमध्ये. त्याला पण उत्तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या मुलाखतीत दिलेले आहे. आणि तो जो क्लिप आहे ती मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की पक्ष फोडणाऱ्यांचे महागुरु तर शरद पवार साहेबच आहे.
बघा तुम्ही क्लिप
आपके लिए बोला है, पार्टी बनाने के लिए अकल लगती है, पार्टी तोड़ने फोड़ने में नहीं लगती है.
शरद पवार जी को इसका ज़्यादा एक्सपीरियंस है ना. पार्टियां तोड़ने के मामले में अगर कोई महागुरु होगा तो शरद पवार जी है. उनकी ज़िंदगी पार्टियां तोड़ने में गई. अरे भाई, शरद पवार जी सबसे पहले मुख्यमंत्री कैसे बने? कोई चुनकर आए थे क्या? हम तो चुनकर आए थे, हमारे साथ तो धोखा हुआ. लेकिन शरद पवार जी तो जिस पार्टी में चुनकर आए थे और जिन्होंने उनको नेता बनाया, ऐसे लोगों को पीछे से एक प्रकार से धोखा देकर और मुख्यमंत्री बन गए. और पवार साहब ने कितनी बार पार्टी तोड़ी? इस देश में सबसे ज्यादा बार पार्टी तोड़ने का काम अगर किसी ने किया है, the most experienced person is Mister Sharad Pawar. पार्टियां तोड़ी, परिवार तोड़े, क्या क्या तोड़ा, क्या क्या तोड़ा. और देखिए, ये पार्टियां जो टूटी, हमने नहीं तोड़ी, ये उनकी अति महत्वाकांक्षा के कारण टूटी है. अगर उद्धव जी उनकी पार्टी के कद्दावर नेता और आज के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी को अकोमोडेट कर लेते और उनको काट कर आदित्य को सामने लाने का प्रयास नहीं करते, उनकी पार्टी टूटती नहीं. पार्टी ऐसी नहीं टूटती. या शरद पवार जी सुप्रिया ताई के लिए 25-30 साल से जो पार्टी चलाते थे, ऐसे अजित पवार के कद को रोज काटना शुरू नहीं करते तो पार्टी उनकी नहीं टूटती. अरे भाई, गिरेबान में झांक कर देखिए, पार्टियां क्यों टूटी.
बघितली. म्हणजे ही जी काय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या मुलाखतीमध्ये पंकजाताई मुंडे, अशोक चव्हाण, अजित दादा पवार आणि शरद पवार साहेब या सगळ्यांना कशा प्रकारे सडेतोड उत्तर दिलं आणि आपली जी भूमिका ठाम हिंदुत्ववादी पक्षाची आहे, हिंदुत्ववादी आणि हिंदुत्वाच्या सनातन धर्माच्या समर्थनार्थ आपण कसे उभं आहोत हे दाखवून दिलं. आणि भाजपने हा विचार करायला हवा मित्रांनो की खरंच अजित दादा पवार, अशोक चव्हाण सारख्या लोकांची गरज आहे का भाजपाला हे करतात. अशोक चव्हाण साहेबांना पक्षात घेऊन त्यांना राज्यसभेचं तिकीट देऊन खासदार केलं, परंतु नांदेडची लोकसभा सुद्धा भाजपा हरलं आणि त्याचा आज त्यांची मुलगी तिचा विरुद्ध आहे. आता तिचं काय होईल, ती भाजपाकडूनच उभं आहे, तिचं काय होईल सांगता येत नाही, कदाचित पराभूत पण होऊ शकते. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहे मित्रांनो, काही हे जे लोक पक्षात घेऊन आपल्याकडे घेऊन भाजपाला काय मिळालं याचा एक विचार करण्याची, म्हणजे काय मिळाल्याचं उत्तर कार्यकर्ते सुद्धा देऊ शकत नाही, त्यांचे नेते सुद्धा देऊ शकत नाही. आणि एक लोडणं गळ्यामध्ये अटकून घेतलं काय भाजपने असं वाटायला लागलं मित्रांनो. आणि त्याची उत्तरं त्यांनी आपल्या मुलाखतीमध्ये दिलेले. आता अशोक चव्हाण साहेबांची काही मजबुरी असेल किंवा ते आता भाजपात नसल्यामुळे ते त्या ह्या घोषणेला विरोध करत असेल. आता अजितदादांचा तर स्वतंत्र पक्ष आहे, त्यांनी स्पष्ट केलेले का त्यांची विचारधारा वेगळी, त्यामुळे ते या विचारधारापासून वेगळा विचार करतात, त्यामुळे ते बटंगे कटंगे किंवा हिंदुत्वाच्या सनातनी धर्माला ते सपोर्ट करणार नाही, कारण त्यांची जडणघडणच सेक्युलर म्हणजे काय म्हणतो आपण राष्ट्रवादी काँग्रेस जे काही आहे सनातन धर्माला विरोध करणाऱ्या पक्षातूनच त्यांची जडणघडण झालेली, त्यामुळे ते काही सनातन धर्माला समर्थन करतील असं काही नाही. परंतु पंकजाताई मुंडेंचं सगळ्यात मोठं आश्चर्य वाटलं की त्यांनी आपल्या नेतृत्वाच्या जी काही लाईन उभी केलेली आहे त्याला त्यांनी विरोध केलेला आहे. आता पंकजाताईंना काय हवं आहे काय माहीत नाही, कदाचित थोड्याच दिवसात ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊ शकतात असे बरेच शंका व्यक्त केली जातात. लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर पण बरेच प्रकारची शंका त्यांच्या बद्दल उपस्थित केली होती की ते राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी गटाकडून निवडणूक लढू शकतात, तरी पण त्यांनी ही जी काही आपल्या पक्षाच्या ध्येय धोरणाविरुद्ध लाईन उभी केलेली आहे त्याला सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनी सडेतोड उत्तर दिलेले आणि सनातन धर्म किंवा वोट जिहाद कशा प्रकारे त्यांनी दाखवून दिलेला आहे आणि आज सनातन धर्माला हिंदू धर्माला कसं एकत्र येऊन या शक्तींविरुद्ध उभं राहायला पाहिजे. आता जे नोमानी सारखे धर्मगुरू मुस्लिम लॉ बोर्डचे जे काय प्रवक्ते आहे त्यांचा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात प्रसारित होतात आणि त्यांना महाराष्ट्रातच भाजपचा पराभव करायचा नाही तर ते नरेंद्र मोदींची सत्ता सुद्धा उलटून टाकायची आहे. त्यांचं म्हणणं आहे की आमचे जे प्रवक्ते आहे म्हणजे आमचे जे सिपासलार आहे ते शरद पवार आहे, उद्धव ठाकरे, नाना पटोले अशी त्यांची सिपासलार आहे. म्हणजे विचार करा मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मुस्लिम बरेचसे उमेदवार उभे आहे, मायावतीच्या पक्षाने अनेक मुस्लिम उमेदवार उभे केलेले आहे. अनेक काल तर मला आश्चर्य वाटलं, कालच ते दोन मुस्लिम एक महिला उमेदवार आमच्या मतदारसंघामध्ये उभी होती, एक शाह म्हणून आणि एक ती शीख म्हणून. त्या दोन उमेदवार आमच्याकडे प्रचाराला आलं म्हणून माहीत झालं की हे सुद्धा मुस्लिम उमेदवार आपल्या मतदारसंघामध्ये उभे आहे. आतापर्यंत त्यांचा कुठं प्रचार नव्हता. म्हणजे यांना ते सपोर्ट करत नाही, त्यांच्या जातीच्या पक्षांना सपोर्ट करत नाही, परंतु भाजपाला जो पराभूत करू शकतो त्यांची सिपासलार कोण आहे? शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब, नाना पटोले. कारण त्यांनी सांगितलेलं आहे की आमच्या ज्या मागण्या आहे ह्या लोकांनी मान्य केलेल्या आहेत. आता त्यांच्या मागण्या काय आपल्याला माहिती आहे मित्रांनो, मागच्या एका व्हिडिओमध्ये मी बोललेलो आहे. म्हणजे या सगळ्याबद्दल देवेंद्र फडणवीस साहेबांनी कशा प्रकारे समर्पक उत्तरं दिलेले आहे आणि शरद पवार साहेब हे कसे महागुरु आहे पक्ष फोडणाऱ्यांच्या बाबतीत, त्यांनी स्वतःच्याच वसंतदादा किंवा यशवंतराव चव्हाण म्हणा किंवा जे मोठे मोठे काँग्रेसचे नेते होऊन गेले त्यांना कशी टांग मारलेली आहे आणि कशा प्रकारे आपलेच पक्ष फोडून सत्तेवर उभे आलेले हे त्यांनी ते समप्रमाण दाखवून दिलेले आहे. म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांची मुलाखत ऐकायला पाहिजे मित्रांनो. आणि आज भाजपामध्ये सगळ्यात जास्त आपण काय म्हणू भरोसेचे व्यक्ती म्हणून देवेंद्र फडणवीस उभे आलेले आहे आणि त्याला त्यांना सपोर्ट करणं गरजेचं आहे मित्रांनो. आता भाजपाला हरवण्यासाठी महाविकास आघाडीच्या अनेक लोकांनी वेगवेगळ्या संस्था, वेगवेगळ्या युट्यूबवर, आता त्या ध्रुव राठीचा सुद्धा एक व्हिडिओ फिरतो मित्रांनो की कशा प्रकारे त्यांनी स्वराज्य संघटना स्थापन करून ते 8 कलमाचं चॅलेंज दिलेलं आहे आणि ते चॅलेंज आदित्य ठाकरेंनी स्वीकारलेलं आहे. आता त्यांनी तो जर्मनीत बसून व्हिडिओ करतो, महाराष्ट्राची काय कल्पना त्यांना, परंतु उद्धव म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी किंवा जे काही 2.5 वर्ष सत्तेत बसले होते, घर बसून कारभार बघत होते, ते सुद्धा घर बसूनच हे करतात. तर त्यांनी ती स्क्रिप्ट पुरवली काय अशी शंका त्यांचा व्हिडिओ पाहिल्यानंतर येतो. असे सगळे महाविकास आघाडीच्या लोकांनी भाजपाला कशा प्रकारे हरवायचं याचं नियोजन केलेलं आहे. परंतु आपल्या भाजपच्या लोकांनी सुद्धा एक गठ्ठा होऊन एक आपल्या समाजातील किंवा सनातनी लोकांचे किंवा आपले ध्येयधोरणं लोकांना पटवून जास्तीत जास्त मतदान कसं घडवून आणता येईल हे बघितलं पाहिजे मित्रांनो. देवेंद्र फडणवीस साहेबांची मुलाखत निश्चित ऐका आणि त्यांनी आपले जे काही पक्षातीलच विरोधी आहे त्यांना कशा प्रकारे गप केलं, म्हणजे सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे पंकजाताई मुंडेंना आता काय हवं आहे हेच कळत नाही. फार दोनदा पराभूत होऊन सुद्धा त्यांना विधान परिषदेचे आमदारकी दिलेले आहे. आता ते जर सत्तेत आले तर भाजप महायुती सत्तेत आले तर ते मंत्रिपदाचे दावेदार असणार आहे, परंतु आता नाही वाटत काही ही मोठी लाईन उभी केल्यानंतर त्यांना मंत्रिपद भेटेल म्हणून. तरी पण म्हणजे अशोक चव्हाण आणि अजित दादा पवार हे भाजपच्या विरुद्ध यांची लाईन आहे, मग भाजप त्यांना का जवळ करता हे एक माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीला पडलेला प्रश्न आहे मित्रांनो. बस अशोक चव्हाण साहेबांची भाजपाला काय गरज म्हणजे काय उपयोग झाला हा एक संशोधनाचा विषय आहे. आणि अजितदादांचा तर मोठी चर्चा होते, कारण लोकसभेमध्ये त्या निवडणुकीसुद्धा त्यांचा प्रभाव काही पडलेला नाही आणि त्यांचे मतंसुद्धा भाजपाला मिळाले नाही, तरीसुद्धा त्यांच्याबरोबर त्यांनी युती केलेली आहे. ही कोणत्या धोरणाने केली ही देव जाणे. परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याच पक्षातील जे काय आज त्यांच्या विरुद्ध उभं राहण्याचा प्रयत्न करतात आणि जे काय आपले नेतृत्व आणि घोषणांची जी काही लाईन उभी केलेली आहे, कटेंगे तो बटेंगे किंवा जे जे मोठे पक्षाची ध्येय धोरण ठरवणारे नेते यांच्या विरुद्ध भूमिका घेणाऱ्या लोकांना कशा प्रकारे उत्तर दिलं हे त्या मुलाखतीमध्ये आहे मित्रांनो. म्हणून आजच्या घडीला तरी देवेंद्र फडणवीस सारखा एक भक्कम आपल्या विचारसरणीला ठाम असणारा नेता दुसरा नाही मित्रांनो. असो बघा तुम्ही ही मुलाखत बघा, अनेक चॅनलवरती प्रसारित झालेली आहे आणि त्याच्यातून आपण आपलं मत निश्चित करा. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि धन्यवाद.